श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर. वाचक मनीषा ससनकर. भाग आठ. जळामाजी बुडविल्या वह्या, तारिले उदकी अभंग. रामेश्वर भट्ट तुकोबांना शरण जातात. अनगडशहा व तुकोबा यांची भेट आणि पराविया नारी माऊली समान. पुण्यापासून नऊ मैलावर वाघोली नावाचे एक गाव होते. त्या गावी रामेश्वर भट्ट नावाचे एक ब्राह्मण होते. हे भटजी मोठे वेदशास्त्र संपन्न तर होतेच, शिवाय राजमान्यता असलेले धर्माधिकारी सुद्धा होते. धार्मिक बाबींमध्ये न्याय देण्याचा त्यांना अधिकार होता. सुभेदारापासून तो गाव कामगार पाटलांपर्यंत सर्व राजसेवक त्यांच्या न्यायदानाची अंमलबजावणी करीत असत. अशा या रामेश्वर भटजींकडे काही ब्राह्मणांनी मंबाजी बुवास पुढे करून तुकाराम विरुद्ध तक्रार गुदरली. तक्रारीचे स्वरूप असे होते की तुकाराम अशिक्षित असून कीर्तने करतो, लोकांना बहकवितो, स्वतःचे अभंग शिकवितो, ब्राह्मणांना नावे ठेवतो आणि वेदांचा खरा अर्थ मीच जाणतो, इतर वेदाचार्य हे फक्त शब्दांची ओझी वाहून नेणारे मजूर आहेत असेही सांगत असतो. तरी त्याचा हा धर्मविरोधी उपद्व्याप बंद झालाच पाहिजे. रामेश्वर भटजींनी तक्रार नोंदवून घेतली व त्या लोकांना परत पाठविले. तथापि फक्त फिर्याद ऐकून एकतर्फी न्याय देणे ही गोष्ट एक जबाबदार अधिकारी या नात्याने त्यांना अनुचित वाटले. म्हणून दुसरीही बाजू ऐकून घ्यावी यासाठी त्यांनी तुकारामांना मनुष्य पाठवून बोलावून घेतले. तुकारामांनी आल्या आल्या साष्टांग दंडवत घातला आणि हात जोडून उभे राहिले. रामेश्वर भटजींनी त्यांना लोकांच्या तक्रारीचे स्वरूप सांगून त्यांचे काय जे म्हणणे असेल ते मांडण्यास सांगितले. तुकारामांनी कोणतीच बाब नाकबूल केली नाही. फक्त आपल्या बचावासाठी ते एवढेच म्हणाले की महाराज, आपण जसे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे ताबेदार आहात तसाच मीही पांडुरंगाचा एक सेवक आहे. तो जशी प्रेरणा देतो तसाच मी बोलत असतो, नाहीतर लोकांना शिकवण्याचे मला काहीच कारण नाही. ते पुढे म्हणाले, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. साळुंकी मंजूळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची. काय म्या पामरे बोलावी उत्तरे, परी विश्वंभरे बोलविले. तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, चालवी पांगुळा पायाविणा. एवढे सांगून ते मुकाट्याने उभे राहिले. त्यांची बाजू ऐकल्यानंतर रामेश्वर भट्टांना त्यांच्यावरचा आरोपात समाजविघात विघातक अगर राजकीय स्वरूपाचा असा काहीच अपराध वाटला नाही. तेव्हा फार विचार करून ते म्हणाले की ठीक आहे, आजवर जे झाले ते झाले, आता इथून पुढे तू तुझ्यापुरते हरिभजन खुशाल करीत जा, पण लोकांना जमवून उपदेश मात्र करीत जाऊ नकोस.
आणखी एक कर की आतापर्यंत तू जी काही काव्यरचना केली आहेस ती इंद्रायणीत नेऊन बुडव म्हणजे झाले. हा निर्णय ऐकताच तुकारामांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. पण मोठ्या कष्टाने ते आवरून ते इतकेच बोलले की जशी आपली आज्ञा महाराज, आणि जाण्यासाठी ते माघारी फिरले. रामेश्वर भटजींनी असे आज्ञापत्र लिहिले आणि ते अंमलबजावणी करण्यासाठी देहूच्या पाटलांकडे सही शिक्क्यानिशी पाठविले. तुकाराम परत आपल्या गावी आले. त्यांनी वाघोलीला घडलेला वृत्तांत आवली, संताजी तेली व गंगाधर मवाळ यांना सांगितला. तो ऐकल्यावर आवलीने रामेश्वर भट्टसह साऱ्या तक्रारदारांच्या बेचाळीस पिढ्यांना शिव्याशाप मिळेल दिले. पण तुकाराम शांत होते. त्यांना केवढे दुःख झाले असेल ते एका पांडुरंगालाच ठाऊक. मग त्यांनी सर्व कवितेचे कागद गोळा केले व त्यावर एक दगड ठेवून त्याचे गाठोडे बांधले. ते घेऊन ते देवळात गेले. देवापुढे आपले दुःख सांगून नदीवर गेले. तिथे त्यांनी पाण्यात जाऊन ते गाठोडे डोहात सोडून दिले व काठावर येऊन एका झाडाखाली कपाळाला हात लावून शांत हताशपणे बसले. ही बातमी लगेच गावात पसरली आणि गावकरी नदीकडे धावले. तिथले दृश्य पाहून सहृदय गावकरी कळवळले. मात्र दुष्ट लोकांना अतोनात आनंद झाला. ते वरकरणी सहानुभूती दाखवत पण तुकाना पण तुकारामाला टोचून बोलू लागले. बिचारे तुकोबा कोणाला काहीच उत्तर न देता डोळे मिटून विठ्ठलाला मनोमनी आळवीत बसले. त्यांनी अन्नपाणी संपूर्णपणे वर्ज्य केले. असे दिवसामागून दिवस चालले होते. ते मनात पांडुरंगाला हाका मारीत होते. लोक दररोज येऊन त्यांना पाहून मनात हळहळत असत. तिकडे वाघोलीला रामेश्वर भट्ट असताना सोमप्रदोष आला. तेव्हा ते घरून निघाले व नागनाथाचे दर्शन घ्यावे म्हणून पुण्यास आले. वाटेत त्यांनी एक बाग पाहिली. तेव्हा तिथे स्नान करून पुढे जावे अशा विचाराने त्यांनी बागेत प्रवेश केला व विहिरीवर गेले. सोबत दोन शिष्य होतेच. त्यांनी स्तोत्र म्हणत पाण्यात उतरून स्नानाला आरंभ केला. ती बाग अनगडशहा नावाच्या एका मुसलमान सिद्ध पुरुषाची होती. स्तोत्रांचा आवाज ऐकताच तो आपल्या झोपडपट झोपडीच्या दारात आला. आपल्या परवानगीशिवाय कोणीतरी विहिरीत उतरला आहे असे दिसताच त्याला संताप आला व त्याने शाप दिला. जो कोणी स्नान करतो आहे त्याच्या अंगावरील जेव्हा जेव्हा पाणी सुकेल तेव्हा तेव्हा त्याच्या अंगाची लाही लाही होईल. रामेश्वर भट्ट विहिरीतून वर येऊन पंचाने अंग पुसू लागले. तेव्हा त्याने त्यांचे शरीर भाजू लागले. त्यामुळे घाबरून ते परत पाण्यात गेले. असे पुन्हा पुन्हा होऊ लागले. तेव्हा शिष्य म्हणाले की बागेचा मालक जो फकीर आहे त्यालाच शरण गेल्यास या संकटापासून मुक्त होता येईल. पण दशग्रंथी विद्वान मान्य पंडित रामेश्वर भटजींच्या मनास ते पटलेच नाही. पण शेवटी पाण्यात कितीतरी काळ बसून राहणार आता.
म्हणून मग त्यांनी अशी युक्ती केली की अंगावरील धोतर ओलेच ठेवून ते वर आले. शिष्यांनी पाण्याच्या दोन झाऱ्या करून घेतल्या व अधूनमधून त्यांच्या अंगावर पाणी शिंपडत ते चालू लागले. स्वतःला माहिती असलेले सर्व मंत्रप्रयोग करून त्यांनी पाहिले, परंतु ते सर्व निष्फळ ठरले. शेवटी त्यांनी दोन शिष्य बरोबर घेतले व तसेच आळंदीला गेले. तिथे ते ज्ञानेशांच्या समाधीजवळ अजान वृक्षाखाली बसून अंतःकरणापासून कळवळून त्यांची प्रार्थना करू लागले. आता यावेळी तिकडे तुकारामांचा काय वृत्तांत झाला तो आपण पाहूया. अन्न पाण्याचा त्याग केल्यामुळे तुकारामांना कमालीचा अशक्तपणा आला होता. मुखावाटे शब्दच फुटत नव्हते. श्वासोच्छवासही मंद चालला होता. उपास उपवासाचा तेरावा दिवस होता. त्यावेळी त्यांना किंचित ग्लानी आल्यासारखी झाली. त्याचवेळी बालकाचे रूप घेऊन श्रीहरी त्यांच्यापुढे प्रकटला व तुकोबांच्या पाठीवर हात ठेवून बोलला, अरे, मी पाठीशी उभा असताना तू चिंता का करतोस? मी भक्त कैवारी असून अनेक वेळा भक्तांची संकटे निवारली आहेत. असे सांगून त्याने तुकारामांना पोटाशी धरले. तुकाराम क्षीण होऊन पडला आहे एवढेच मात्र लोकांना दिसत होते. मग तेराव्या रात्री अनेक लोकांना स्वप्नामध्ये पांडुरंगाने दर्शन दिले आणि सांगितले की मी तुकारामाचे अभंग पाण्यात कोरडेच राखले आहेत, तरी तुम्ही उठून नदीवर जा आणि ते त्वरित बाहेर काढा. सकाळी लोकांना एकमेकांशी बोलताना सारखेच स्वप्न पडल्याने आश्चर्य वाटले आणि ते सर्व मिळून नदीवर आले. तिथे येऊन पाहतात तर अभंगाचे गाठोडे खरोखरच पाण्यावर तरंगतात तरंगत होते. लगेच पोहता येणाऱ्यांनी पाण्यात उड्या मारल्या आणि जाऊन ते गाठोडे काठावर आणले व तुकोबांशी तुकोबांपाशी ठेवले. तुकारामांनी डोळे उघडून ते गाठोडे पाहिले तर ते कोरडेच होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते म्हणाले, देवा, माझा अपराध पोटात घाल. अरे, मी तुला साकडे घालून तेरा दिवस पडून राहिलो, तुझा अंत पाहिला. क्षुल्लक मानापमानासाठी तुला कष्टविला. धिक्कार धिक्कार असो माझा. असे सात अभंग रचून देवाची स्तुती केली. नंतर भाविकांनी त्यांना उचलून घरी नेले. ही वार्ता वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. काही लोकांनी तुकारामांच्या घरी जाऊन अभंगाच्या नकला उतरून घेण्यास सुरुवात केली. ही चमत्कार कथा दूरपर्यंत पसरत गेली. तिकडे आळंदीला रामेश्वर भट्ट ज्ञानोबांपाशी धरणे धरून बसले होते असताना तेव्हा त्यांच्या स्वप्नात ज्ञानोबांशी ज्ञानोबांनी आदेश दिला की भगवंतांच्या भक्ताचा द्वेष केल्यामुळे तुझ्या पुण्याचा पुण्याचा क्षय होऊन हा भोग ओढावला आहे, तरी आता तू तुकोबांनाच शरण जाशील तरच यातून तुझी सुटका होईल. तेव्हा रामेश्वर भटजींनी आपल्याला आपल्यावर ओढवलेल्या प्रसंगाचे वर्णन करून व क्षमा याचना करून एक पत्र लिहिले आणि एका शिष्याच्या हाती ते देऊन त्याला देहूस पाठविला. त्या शिष्याने तुकारामांना ते पत्र दिले व अनगडशहाच्या शापाचा वृत्तांत कथन केला.
तुकारामांनी विचार केला की अरेरे, या सच्छील विद्वान ब्राह्मणावर खरोखरच केवढा मोठा भयंकर प्रसंग आला आहे. त्यांना दया आली. त्यांनी तेव्हा एक अभंग लिहून त्या शिष्याच्या हाती देऊन सांगितले की भटजींना म्हणावे हा अभंग पठण करा, म्हणजे तेवढ्यानेच त्यांना आराम वाटेल. तो अभंग असा. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. विष ते अमृत आघात ते हित, अकर्तव्य नीत होय त्यासी. दुःख ते देईल सर्व सुख फळ, होतील शीतळ अग्निज्वाळा. आवडेल जीवा जीवाचिये परी, सकळा अंतरी एक भाव. तुका म्हणे कृपा केली नारायणे, जाणीजे ते येणे अनुभवे. मग शिष्याने जाऊन भटजींच्या हाती तो कागद दिला. आणि तुकोबांचा निरोप सांगितला. भटजींनी तो कागद डोक्याला लावला व अभंग वाचू लागले. आणि काय आश्चर्य, अभंग वाचून होताच त्यांच्या शरीराची होत असलेली आग कुठच्या कुठे पळाली. सर्व देहात एक प्रकारची शीतलता खेळू लागली. ताबडतोब ते उठले व देहूस जाण्याकरिता निघाले. तिथे जाऊन त्यांनी साष्टांग नमस्कार केला आणि घरदार, व्यवसाय, अधिकार या सर्वांचा त्यांनी त्याग करून ते देहूसच राहिले. पुढे ते स्वतःला तुकोबांचा शिष्य म्हणवीत असत. सध्या सर्वत्र म्हटली जाणारी आरती तुकारामा ही तुकारामांची आरती या रामेश्वर भटजींनीच केली आहे. इकडे तुकोबांच्या अभंगाचे कागदाचे गाठोडे पाण्यातून तेरा दिवसांनी कोरडेच निघाले. तसेच रामेश्वर भटांच्या शरीराची आग तुकारामाच्या कृपेने थांबली. ही गोष्ट अनगडशहाच्याही कानी पडली. त्याला मोठे आश्चर्य वाटले. आपला अमोघ शाप निवारण करणारा हा सत्पुरुष आहे तरी कोण, अशी उत्सुकता उत्सुक उत्सुकता त्याच्या मनात निर्माण झाली. पण तुकोबा देहूस राहतो एवढेच त्याला ठाऊक होते. म्हणून तो पुण्याहून देहू गावी जाण्यास निघाला. त्याच्याकडे भिक्षा मागण्यासाठी फक्त एक कटोरा होता. तो ठिकठिकाणी भिक्षा मागे, परंतु कितीही धान्य ओतले तरी कटोरा आपला रिकामा तो रिकामाच. वाटेत चिंचवड गाव लागले. तिथे त्याने चिंतामणी महाराजांच्या वाड्यावर उभा राहून भिक्षा मागितली. कारभारी लोकांनी गोण्या भरून भरून धान्य ओतले तरी कटोरा रिकामाच राहिला. तेव्हा स्वतः महाराज उठून बाहेर आले आणि अष्टमासिद्धींना पाचारण करून स्वतः त्याच्या कटोऱ्यात धान्य ओतले आणि तेव्हा तो भरला. हा फकीर तिथून निघून देहूगावी आला. घरोघरी भिक्षा मागत मागत तो तुकोबांच्या अंगणात उभा राहिला व भिक्षा मागितली. त्यावेळी आवली स्वयंपाकात गुंतली होती. धाकटी मुलगी गंगाबाई माहेरपणासाठी आलेली होती. तिने मूठभर पीठ आणले व फकीराच्या कटोऱ्यात ते ओतले.
तत्क्षणी हा कटोरा पिठाने काठोकाठ भरून गेला. ते अद्भुत पाहताच फकीराने आपल्या मंत्रप्रयोग करून पाहिले, पण ते सर्व निष्फळ ठरले. त्याला मोठा आनंद झाला. त्याने गंगाबाईस प्रश्न केला की हे घर कोणाचे आहे? तेव्हा गंगाबाईंनी उत्तर दिले की माझे बाबा तुकाराम यांचे. फकीराने त्यांना भेटावयाची इच्छा आहे असे सांगितले तेव्हा तिने देवळात जाण्यास सांगितले. तो देवळात गेला असता तिथे कीर्तन चालले होते, म्हणून तो बाहेरच उभा राहिला. कीर्तन करीत असलेल्या तुकारामांना पाहून त्याला फार आनंद वाटला. कीर्तन संपल्यावर तो आत गेला व दोघेही उराउरी भेटले. काही काळ दोघांचा प्रेमसंवाद झाला. तुकारामांचा पाहुणचार स्वीकारून नंतर ती तो माघारी गेला. असेच एकदा तुकोबांवर मोठा कठीण असा सत्वपरीक्षेचा प्रसंग आला. एके रात्री कीर्तन आटोपले आणि श्रोते घरोघरी गेले. देवळात तुकाराम मात्र एकटेच बसले होते. सगळीकडे नीरव शांतता पसरली होती. देवापुढे सम समया तेवत होत्या. तेवढाच प्रकाश होता. डोळे मिटून ते नामस्मरणात तल्लीन होऊन गेले होते. अचानक त्या शांततेचा भंग कांकणाच्या किणकिण अशा मधुर आवाजाने झाला. अत्यंत तन्मय झालेल्या तुकारामांची एकाग्रता एवढ्या लहानशा आवाजाने भंग पावली. त्यांनी डोळे चम चमकून पाहिले तर एक स्वरूप सुंदर स्त्री पदराशी चाळा करीत होती आणि तशी ती स्त्री समोर येऊन बसली. अशा मध्यरात्री या बाईने देवळात का येणे केले असावे असा प्रश्न त्यांना पडला. म्हणून त्यांनी तिला विचारले की आपण कोण व इथे यावेळी कोणत्या कारणाने आगमन झाले आहे? तेव्हा थोड्याशा संकोचाने पण स्पष्ट शब्दात तिने सांगितले की ती गावातलीच राहणारी असून तिचे मन तुकारामाबरोबर गेले आहे व बरेच दिवसांनी तिला आज चांगली संधी मिळाली आहे, तरी त्याने तिची अंगसंगाची इच्छा पूर्ण करावी. ते असे ऐकताच त्यांच्या अंगाला दरदरून घाम फुटला. एखाद्या हरिणासमोर जर अचानकपणे वाघीण येऊन उभी राहिली तर त्या हरिणाची जशी अवस्था होईल तशी त्यांची मनस्थिती झाली. ते थरथर कापू लागले. त्यांच्या घशाला कोरड पडली. काय करावे व तिला कशी टाळावे असा त्यांच्यासमोर मोठाच पेच उभा राहिला. पण तो महावैष्णव पांडुरंगाचा लाडका वीर होता. एका क्षणात त्यांनी स्वतःला सावरले व साष्टांग नमस्कार घालून हात जोडून तिला म्हणाले, मातोश्री, माझे बालकाचे थोडे निवेदन ऐका. पराविया नारी माऊली समान, रखुमाई जन पांडुरंग. जाई वो माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. न साहे मज तुझे हे पतन, नको हे वचन दुष्ट वदो. तुका म्हणे तुझ पाहिजे भ्रतार, तरी का इतर लोक थोडे. आणि हे केविलवाण्या चेहऱ्याने काकुळतीला येऊन अश्रू ढाळीत हात जोडून बसून राहिले. तेव्हा ती स्त्री चपापली व मुकाट्याने उठून देवळातून बाहेर निघून गेली.
असेच एकदा तुकोबांना आपल्या गावाला घेऊन जाण्यासाठी पुन्हा एक वेळ लोहगावची गावकरी मंडळी आली. फार आग्रह केला तेव्हा आपल्या सहकाऱ्यांसह तुकाराम निघाले. तुकारामांना कीर्तनामध्ये साथ देणारे एकूण चौदा जण होते. त्यापैकी तेरा टाळकरी शिष्यांची नावे अशी आहेत. रामेश्वर भट्ट वाघोलीकर, गंगाधर मवाळ राहणारा कडोस, कोंड कोंडभट लोहकरे, संताजी जगनाडे तेली, नावजी माळी, शिवजी कासार, आबाजी जोशी लोहगावकर, कोंडू पाटील लोहगाव, महादजी प महादजी पंत कुलकर्णी देहू, गवरशेठ उर्फ गबाशेठ वाणी, सुंदू ब्रेकर, कान्होबा धाकटाभाऊ, मालजी गोडे एलवाडीकर जावई, मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर. या सर्व साथीदारांसह तुकाराम लोहगावी पोहोचले. तिथे मोठ्या धडाक्यात रोज हरिसंकीर्तने होऊ लागली. गावकरी मोठ्या प्रेमाने कीर्तनासाठी तुकोबांना आपल्या घरी घेऊन जात. काही धनवंत लोक मोठा भांडारही करीत. पण या गावात शिवजी कासार नावाचा एक मनुष्य होता. तो कीर्तन ऐकावयास येत नसे आणि जर कुणी त्याला बोलावण्यासाठी गेला तर त्याला उलट शिवीगाळी ते देत असे. असो. त्या काळी कुणा एका ब्राह्मणाला दहा हजार मोहरांचे कर्ज झाले होते. ते फेडणे त्याच्या शक्तीबाहेरचे असल्यामुळे तो आळंदीला ज्ञानदेवांजवळ धरणे धरून बसला होता. पुढे पुढे तर त्याने अन्नही वर्ज्य केले. असे सहा महिने लोटले तेव्हा ज्ञानदेवांनी त्याला स्वप्नात सांगितले की तू देहूच्या तुकारामाकडे जा आणि तो तुझे संकट निवारेल. त्याप्रमाणे तो देहूला जाऊन चौकशी करून लोहगावी आला. तुकोबां तुकोबांपाशी जाऊन त्याने आपले नाव गाव सांगून ज्ञानेश्वरांनी पाठविल्याचे सांगितले. त्याला बसवून घेतला व तुकोबांनी जवळ असलेल्या काही लोकांनी लोकांना शिवजी कासाराकडे जाऊन काही द्रव्याची मदत मागून आणण्यासाठी पाठविले. शिवजीने प्रथम तर त्यांना उडवूनच लावण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांची भीडही मोडता येईना म्हणून त्याने मोठ्या मिनतवारीने कसाबसा एक ढब्बू पैसा, दोन पैशाचे नाणे काढून दिला. तेव्हा तो घेऊन गावकरी परतून तुकारामांकडे आले व त्यांनी तो ढब्बू पैसा त्यांच्या हाती दिला. तुकोबांनी जवळच पडलेला एक दगडाचा खडा उचलला आणि त्या पैशाला लावला. तो असा चमत्कार झाला की सर्वजण पाहत असताना ढब्बू सोन्याचा झाला. त्यांनी तो त्या ब्राह्मणाला दिला व नमस्कार केला. त्यावर तो ब्राह्मण बोलला की तेवढ्याने सर्व कर्ज फिटण्यासारखे नाही. तुकाराम म्हणाले की अजून काही तांब्याची वस्तू असेल तर ते दे. मग ब्राह्मणाने आपल्याजवळील पडशीतून एक मोठा तांब्या काढून तो समोर ठेवला. तुकोबांनी तो खडा जेव्हा तांब्याला लावला तेव्हा तोही सोन्याचा झाला. तेव्हा तो ब्राह्मण आनंदित झाला व त्या सर्व वस्तू उचलून आपल्या गावी निघून गेला. लगेच तुकोबांनी तो खडा नेऊन बाहेर एका विहिरीत टाकून दिला. तुकारामाकडे परीस आहे अशी बातमी वाऱ्याच्या वेगाने सर्वत्र पसरली.
ती शिवजीनेही ऐकली व तो त्या दिवसापासून तुकोबांच्या कीर्तनासाठी दररोज येऊ लागला. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे एवढीच इच्छा त्याच्या मनात होती. तो एक वर्षभर नित्यनियमाने येत असे. पुढे असा चमत्कार घडून आला. त्याने कथील आणण्याकरिता पुण्यास छत्तीस बैल पाठविले होते. तेव्हा त्या गोण्या उतरून पहिल्या पाहिल्या तर तेव्हा त्यात चांदी आहे असे आढळून आले. पुण्यास व्यापाराकडे माणूस पाठवून पुन्हा चौकशी केली असता तेव्हा त्याने उलट सांगून पाठविले की कथीलच पाठविलेले आहे. असा चमत्कार पाहताच शिवजी थक्क झाला. त्याचा तर तो आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. त्या दिवसापासून त्याला उपरती झाली आणि तो आपले घरदार व धंदा हे सर्व सोडून दिवस रात्र तुकारामांच्या सहवासात राहू लागला. अशा प्रकारे भाग आठ पूर्ण झाला.